मिरजेत 400 मंडळांच्या श्रींची प्रतिष्ठापना. मिरजेत शनिवारी सुमारे 400 सार्वजनिक मंडळाच्या गणेशांची सवाद्य मिरवणुकीने प्रतिष्ठापना करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत मिरवणूक सुरू होत्या. शुक्रवारी एक दिवस अगोदर अनेक मंडळांनी गणेश आगमन मिरवणुका काढल्या होत्या. गणेश पूजेसाठी साहित्य खरेदीसाठी मार्केट परिसरात मोठी गर्दी होती. मिरजेत सुमारे 400 सार्वजनिक मंडळाच्या सकाळपासूनच मिरवणुका सुरू झाल्या. यावर्षी अनेक मंडळांच्या भव्य व उंच गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. दुपारपासून शहरात वाजत गाजत मिरवणुका सुरू झाल्या. अनेक मंडळांनी पारंपरिक वाद्यासहित मिरवणुका काढल्या, तर अनेक मंडळांनी डीजे सहित मिरवणुका काढल्या. शनिवार पेठ लक्ष्मी मार्केट परिसरात गणेश मूर्तीसह पूजा आरास साहित्य, फळे फुले विक्रीसाठी स्टॉल थाटण्यात आले होते. घरगुती गणेश मूर्ती व पूजा साहित्य खरेदीसाठी गर्दी असल्याने या मार्गावरील वाहतूक अन्यत्र वळवण्यात आली. गणेशोत्सवासाठी सार्वजनिक मंडळांनी जय्यत तयारी केली असून गणेश मंडप विद्युत रोषणाईनं झगमगत होते. गणेशोत्सवासाठी मिरजेत राज्य राखीव दलाचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पावसामुळे शहरातील रस्त्याची दुरावस्था झाल्याने महापालिकेतर्फे रस्त्याच्या डागडुजीचे काम सुरू होते.